बुलढाणा आणि मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत गेल्या दोन दिवसांपासून बुलढाणा व मोताळा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला यामध्ये शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी असलेला घास निसर्गाने नापिकीमुळे शेतकरी देशोधडीला लागलाय यावेळी तर जमीनच खरडून निघाल्यानं शेतकऱ्यांचं दुहेरी नुकसान आणि अशा परिस्थितीत सरकारनं नुकसान भरपाईसाठी केलेली मदत ही अतिशय तुटपुंजी आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पोसून जखमेवर मीठ सोळणारी आहे असा घणाघात शिवसेना ठाकरे गटाच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केलाय बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी जयश्री शेळके यांनी केली आहे त्यांनी बुलढाणा आणि मोताळा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला दोन दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील उबाळखेड गुळभेली त्याचबरोबर नळकुंड खामखेड राहेरा खडकी या परिसरामध्ये तसेच बुलढाणा तालुक्यातील पाडळी गुम्मी जनुना मड तराडखेड इजलापूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगपुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जो काही हातातोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाने हिरावून घेतला आहे आणि शासन मात्र बघ्याची भूमिका घेऊन बसलेलं आहे आज केवळ काल तुटपुंजी मदत शासनानं जी जाहीर केली ती जुलै ऑगस्टची अतिवृष्टीची मदत जाहीर केली आज जो काही दोन दिवसापूर्वीच्या पावसाने बुलडाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई तातडीने शासनानं दिली पाहिजे आणि केवळ तोंडाला पाणं पुसण्याचा प्रकार करू नये तर ताबडतोब कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे जा।